नमस्कार मंडळी, पू कुक विथ पूजामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हा आज आपण अनो थोडासा वेगळा पदार्थ करणार आहोत. कदाचित हा पदार्थ तुम्ही पाहिलाही असेल किंवा बनवलाही असेल. तर हा माझ्या अंदाजे तरी खूप पारंपरिक आणि खूप टेस्टी पदार्थ आहे हा. माझी आजी आमचं कुणी आजारी वगैरे असेल तर हा पदार्थ नक्की बनवायची. या पदार्थाला तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या पदार्थाला आमच्याकडे शेंगुळे आणि वळीव लाडू म्हटलं जातं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कच्चे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, खूप सारा लसूण, जिरे आणि कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून याची पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चला तर आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलेलं आहे. याची आपण एक छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात. आता इथे मी पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण पीठ मळायला घेऊयात. एक थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पी पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे तीन ते चार माणसांसाठी हे बनवलेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त माणसं असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण जास्त कमी करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, खूप सारी कोथिंबीर घालायची चिरलेली. आता या पदार्थाला आपल्याला कोथिंबीरीचा वापर जरा जास्तच करायचा आहे. त्यानंतर केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी न घालता पहिल्यांदा आपण हे छान असं मळून घेऊयात. नंतर आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत. कारण काय होईल, आपण जर अगोदरच पाणी घातलं तर आपल्याला हा गोळा आपल्याला घट्ट पाहिजे आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला मसाल्यांमध्ये पाणी असल्यामुळे किंवा वाटणामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला ते कळणार नाही. तर आपण त्याम त्यामुळे आधी पूर्ण मिक्स करून घेतलं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून हे छान असं मळून घ्यायचं आहे. याचा छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शेंगुळे वळायला किंवा वळीव लाडू तयार करायला आपल्याला त्रास होणार नाही. आता इथे ऑलमोस्ट माझा गोळा तयार झालेला आहे किंवा पीठ जे आहे ते छान असं भिजवून तयार आहे. याला छान असं मळून लगेच आपण याचे वळीव लाडू तयार करायला घेणार आहोत. तर आता हे झालं पीठ आपलं तयार. चला तर आपण लगेच वळीव लाडू तयार करून घेऊयात. इथे पोलपाट घ्यायचं, त्यानंतर एवढ्या प्रमाणात छोटं छोट्याशा प्रमाणात पीठ घ्यायचं, मी दाखवलं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर इथे पोलपाटावरती थोडंसं पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने वाळ लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे. लाडूपेक्षा शेंगुळे वळून घ्यायचे. ताटामध्ये पण टाकताना थोडंसं खाली पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. आता दहा दहा पंधरा लाडू झाले की वरून थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. चला आपले शेंगुळे तयार होतात तोपर्यंत आपण पाण्याला फोडणी तयार तयार देऊन घेऊयात. ते कढईत तेल घालायचं, खूप सारे जिरे घालायचे, चिमूटभर हळद घालायची, हळद थोडी कमीच घालायची, जिऱ्यामुळे याला कलर येतो. आणि दोन ते अडीच तांबे पाणी घातलं, म्हणजे मी इथे दीड लिटर पाणी घातलेलं आहे.
तर याला याचं पाणी जे आहे किंवा याचं सूप जे आहे ते खूप टेस्टी लागतं, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. यात पण आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ सांभाळून घालायचं, कारण आपण शेंगुळे वाळताना पण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता माझं इथे थोडासा आवाज बसला म्हणून थोडंसं खरखर आवाज येत असेल, पण पर्याय नाही ना. तर इथे आपले शेंगुळे इथे अर्धे तयार झाले. अशा पद्धतीने पीठ वरून भुरभुरून घ्यायचं आणि इथे मी थोड्याशा प्रमाणात इथे पीठ ठेवलेलं आहे. आता हे कशासाठी ठेवले मी तुम्हाला नंतर सांगते. त्यानंतर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तयार केलेले शेंगुळे यामध्ये थोडे थोडे करून घालून घ्यायचे. पाणी गरम असल्यामुळे हे काही चिटकत वगैरे नाही, तुम्ही एकत्र घातले तरी चालतील. तर अशा पद्धतीने मी सगळे शेंगुळे यामध्ये टाकून घेते आणि याला छान अशी उकळी काढून घेऊयात. याला छान असं उकळलं की आपल्यामध्ये आपल्याला आपण जे पीठ ठेवलेलं आहे ते कसं ॲड करायचं मी ते तुम्हाला सांगणार आहे. आता याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शिजू द्यायचे आहे. इथे मीडियम फ्लेमवरती हे शिजले. आता इथे आपल्या अर्ध्या मतलब म्हणजे पन्नास टक्के हे शिजलेले आहेत. तर पन्नास टक्के शिजले की आपल्याला आपण जे पीठ ठेवलेलं आहे ते आपल्याला यात या म्हणजे यामध्ये ॲड करायचं आहे. पण कसं करायचं तर काय करायचं, इथे मी झाकण ठेवून थोडेसे शिजवून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा आपण याला मिक्स करून घेऊयात. पन्नास टक्के शिजवायचं आहे ना आपल्याला. आपल्याला कळतं की किती कितपत हे शिजलेलं आहे. तर इथे पन्नास टक्के शिजलेलं आहे हे. चला तर आपण ते पीठ ॲड करून घेऊयात. प्लेट घ्यायची किंवा काही वाटी वगैरे कोणतंही भांडं घेऊ शकता आणि यामध्ये पाणी टाकायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याचं याची ग्रेव्ही तयार करायची आहे किंवा स्मूथ पेस्ट तयार करायची आहे म्हणू शकतो आपण. पाण्यामध्ये कालवून घ्यायचं छान मस्त. याने पाण्याला घट्टपणा येतो. आपण ज्या पाण्यामध्ये ॲड करणार आहोत त्याला छान असा घट्टपणा येतो याने. तर आता अशा पद्धतीने हे पाणी जे आहे ते आपण यामध्ये ॲड करून घेऊयात आणि यानंतरही आपल्याला हे पाच ते सात मिनिट कमी फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे. आता इथे पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसत असेल की खूप पातळ आहे, पण मी तुम्हाला पाच ते दहा मिनिटांनंतर हे दाखवणार आहे की पाण्याची कन्सिस्टन्सी किती छान झालेली आहे. पाहू शकता ते किती घट्ट पाणी तयार झालेलं आहे इथे आणि आपले शेंगुळे पण इथे शिजलेले आहेत. चला तर सर्व करूया. मस्त सर्व करायचे प्लेटमध्ये खूप छान खूप सारी कोथिंबीर घालायची. मस्त आपले शेंगुळे इथे खाण्यासाठी तयार आहेत. चला तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.